मागील तीन दिवसांमध्ये मूलमध्ये बेशिस्तपणे वाहन चालवणे आणि वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध मूल पोलिसांनी कारवाई केली. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्ष समाप्ती आणि नववर्षाचे स्वागत मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार असल्याने सदर उत्सव साजरा करण्यासाठी अतिउत्साही तरुण मंडळी मद्यप्राशन करून दुचाकी किंवा चारचाकी वाहने भरधाव वेगाने बेदरकारपणे चालवतात. तसेच रोडने रश ड्रायव्हिंग, स्टंटबाजी सारखे कृत्य करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघातासारखे प्रकार घडून जीवितहानी होत असते. सदर प्रकारावर आळा घालण्याच्या दृष्टीने मूल येथील गांधी चौकात नाकाबंदी करत वाहन चालकांची तपासणी करण्यात आली. यावेळी वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध मूल पोलिसांनी कारवाई केली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी, पोलीस उपनिरीक्षक भाऊराव बोरकर, पोलीस उपनिरीक्षक वर्षा नैताम, ट्रॅफिक इन्चार्ज कुडावले, पोलीस अंमलदार आतिशकुमार मेश्राम, पूजा मेश्राम, वसंता कातकर, परवेश पठाण यांनी केली.